नमस्कार मित्रांनो, Episode 1 मध्ये आपण पाहिलं शरद जंगलात एक प्रचंड सावलीसमोर उभा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ती सावली कोण होती, ती शरदला काय परीक्षा देणार होती आणि निळावंती ग्रंथाची खरी शक्ती काय आहे. शरद घाबरून मागे सरकतो. सावली हलत राहते आणि हळूहळू मानवाचं रूप धारण करते. मोठे खांदे, उंच देह, निळसर प्रकाश, डोळ्यात प्रचंड तेज. तो म्हणतो, मी या ग्रंथाचा रक्षक आहे. तू हा ग्रंथ शक्तीसाठी उघडला आहेस की सत्य शोधण्यासाठी? शरद घाबरलेला पण प्रामाणिकपणे म्हणतो, मी फक्त कुतूहलाने वाचायला सुरुवात केली, पण आता मला सत्य जाणून घ्यायचं आहे. सावली म्हणते, तर मग तयारी ठेव, कारण सत्य हे जड असतं. रक्षक शरदच्या हातातला ग्रंथाला स्पर्श करतो आणि अचानक ग्रंथातून निळा धुरकट प्रकाश, वाऱ्याचा प्रचंड वेग, झाडांची पानं भोवऱ्यासारखी फिरू लागतात. शरदचा हृदय स्पंदन वाढताय. रक्षक म्हणतो, या ग्रंथातून येणारं स्पंदन तू ऐकू शकतोस का? शरदला खरंच असं वाटू लागतं की ग्रंथाच्या पानातून एक कंपन, एक आवाज, एक मंत्र येतोय. रक्षक समजावतो, हा ग्रंथ वाचताना केवळ डोळे नाही, स्पंदन सुद्धा समजून घ्यावं लागतं. जे लोक लोभानं वाचतात त्यांच्या मनाचा समतोल तुटतो. रक्षक शरदला जंगलाच्या आतल्या भागात घेऊन जातो. तेथे एक जुना शिळांचा मंडप आहे, एक भंगलेली मूर्ती, जणू एखादं प्राचीन दैवी ठिकाण. रक्षक म्हणतो, पहिली परीक्षा मनाची. इथं जे दिसेल ते सत्य नसेल. तेवढ्यात शरदला त्याचे आजोबा दिसतात. आजोबा म्हणतात, आपण येत का नाहीस? घरी घरी परत ये.
शरद भावुक होतो, पळत त्यांच्याकडे जातो. रक्षक जोरात ओरडतो, हा भ्रम आहे, स्पर्श करू नको. शरद क्षणभर थांबतो आणि त्याला जाणवतो, आजोबांच्या सावलीत पायच नाहीये. तो मागे हटतो. भ्रम नाहीसा होतो. पहिली परीक्षा पूर्ण. जंगल अंधारून जातय. शरदला प्रचंड भय जाणवतोय. हवा थंड, झाड कंपित, एखाद्या प्रचंड प्राण्याच्या पावलांचे आवाज. अचानक एक ओरड, जणू वाघ गरजतोय. शरद घाबरून मागे हटतो. रक्षक म्हणतो, भीती हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू. ती जिंकलीस तर पुढचं पाऊल टाकू शकतो. शरद डोळे बंद करतो. छातीत धडधड धडधड, पण तो पुढे चालतोय. एक निळी रेषा त्याच्या समोर चमकते. वाघाचा भ्रम नाहीसा होतोय. दुसरी परीक्षा पूर्ण. रक्षक म्हणतो, आता सर्वात कठीण परीक्षा, सत्याची. शरदला अचानक त्याच्या भूतकाळातील प्रसंग दिसताय. त्याने केलेले चुकीचे निर्णय, लोकांची फसवणूक, त्याचं अपयश, त्याची भीती, त्याचे अपराध. रक्षक शांतपणे म्हणतोय, या ग्रंथाची शक्ती आतल्या सत्याला स्वीकारणाऱ्यालाच मिळते. शरद हळूहळू स्वतःच्या चुकांना स्वीकारतो. डोळ्यात अश्रू येतात, पण तो पळत नाही. त्याच्या भोवतीचा प्रकाश निळ्यापासून सोनेरी होऊ लागतोय. रक्षक हसतो, तू तिसरी परीक्षाही पास झालायस. रक्षक म्हणतो, हा ग्रंथ तुझी शक्ती बाहेर काढणार नाही, तो तुझ्यातली शक्ती जागवेल. शरद विचारतो, या ग्रंथाचा खरा उद्देश काय आहे? रक्षक शांतपणे जंगलाच्या खोल भागाकडे बघतोय.
उद्देश समजण्यासाठी तुला अजून एक प्रवास करावा लागेल. हा प्रवास शरीराचा नाही, तर आत्म्याचा आहे. रक्षकाचा देह प्रकाशात बदलू लागतोय, तो अदृश्य होतो. शरदला पुढच्या प्रवासात काय उलगडणार? ग्रंथाची अंतिम शक्ती काय आहे? रक्षकाने सांगितलेला आत्मिक प्रवास कसा असतो? या सगळ्यांचे उत्तर एपिसोड 3 मध्येच मिळेल. Brain Battiवर लवकरच.